नमस्कार, मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सध्या आपण आहोत हदगाव तालुक्यातील अ, करमोडी उंचाडा या शिवारामध्ये. या शिवारातून कयाधू नदी ही वाहते. या कयाधू नदीला अ, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं आणि या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं हजारो एकर अ, हेक्टर जमीन पाण्याखाली अक्षरशः गेली आहे. तर आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे. या सोयाबीनला कुठलाही लाग सुद्धा लागलेला नाही, पूर्ण हे आडवं पडलेलं आहे. लाखो हेक्टर या हदगाव तालुक्यामध्ये सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे. तर आपल्यासोबत काही या गावचे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशीही अ, बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, एकंदरीत पाहता शेतीचं मोठ्या प्रमाणात कयाधू नदीच्या पाण्यामुळे नुकसान झालं, काय सांगाल?
खरं म्हणजे यावर्षी आणि गेल्या वर्षी सुद्धा याच प्रकारचा असा भयानक या नदीनं रौद्ररूप धारण केल्यामुळे आमच्या गावचं अक्षरशः सर्व जमीन आणि त्याच्यावर पिकं हे पाण्याखाली गेले होते. आणि यावर्षी सुद्धा अगदी तशाच प्रकारे सर्व पीक आमचं पाण्याखाली गेलं. कसल्याही प्रकारचं पिकामध्ये जीव राहिला नाही. इथून पुढे या अशी अवस्था पिकाची झाली की या पिकाला काही ना पान सुद्धा राहिलं नसल्यामुळे पानही लागणार नाही, फुलंही नाही, शेंगा तर पीक तर येणारच नाही, याच्यात काही शंकाच नाही. तरी आमची शासनाला विनंती आहे की शेतकऱ्याचे पंचनामे करून आमचे जास्तीत जास्त शासनानं मदत आम्हाला शेतकऱ्याला करावी. तसेच एक विमा हा असा एक विषय आहे की आम्ही आमच्या अनुभवाप्रमाणे आम्ही फक्त विमा भरतो, पण आम्हाला माहित नसते की त्याचा सर्वे कोण करते. कधीतरी विमाचे लोक येतात, आम्ही फोनवरून कळवत असताना तिथेही खूप अडचण येतात. दोन दोन दिवस कधी कधी फोन लावत नाहीत, त्यातही त्यांच्या अटी असतात, चोवीस तासात करा, बहात्तर तासात कळवा. आमचे फोनच जर दोन दोन दिवस लागत नसतील तर आम्ही जे काही लिमिट आहे त्यांचं ते टायमाचं जे बंधन आहे ते कसं हे करू शकतो. आणि आले तरी विमा कंपनीचे सर्वे करायचे माणसं येतात, ते फक्त पहिले दिवशी येतात. आमचा अनुभव सांगालो, आमच्या उंचाड्याचा सांगालो, पहिले दिवशी सर्वे करायला येतात, फक्त दहा वीस लोकांचा सर्वे करतात, काय त्याचे निकष लावतात त्याचं त्याला माहित. दुसरे शेतकरी आम्ही दुसऱ्याशी वाट पाहतो त्यांची अशी भरपूर किंवा आज सर्वेला येतील, आपल्या शेतात सर्वे करतील, काहीतरी आपल्या आपल्या डोळ्यासमोर नुकसान दाखवतील. पण अजिबात आमच्यामध्ये संभ्रम राहील, कोणीही दुसऱ्या दिवशी येत नाही, फक्त एकच दिवस येतात. मग दरवर्षीप्रमाणे गावातील लोकांना सात ते आठ ते दहा लोकांना जास्तीत जास्त ठराविक रक्कम टाकली जाते. आमच्यासारखे शेतकरी वंचित राहतात. तरी शासनाने या विम्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं. आणि माझी एक विनंती आहे शासनाला की कमीत कमी तालुका स्तरावर एक तरी विमा विमा कार्यालयाचा ऑफिस असावं, जेणेकरून आम्ही शेतकरी तिथं जाऊन आमच्या तक्रारी मांडू शकू. नेमकं आम्हाला हे समजेना, फक्त विमा भरायचा आमच्या हातात आहे, पण आमच्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर कोणा पुढे जाऊन आम्ही सांगावं नुकसान झालं किंवा पंचनामे कोण्या पद्धतीने करून असं काही आमच्या कोणीतरी येतो, त्यांचा मोबाईल नंबर शेतकऱ्याकडे नसतो, चार दोनच लोकांकडे असतो आणि ते दहा एकर लोकांचा सर्वे करून जातात. दुसरे शासनाने यांच्याकडे सुद्धा लक्ष देऊन जे आम्ही विमा भरला आहे त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं आणि विम्याची सुद्धा रक्कम कशी शेतकऱ्याला मिळेल. खरोखर नुकसान झाले असल्यामुळं शेतकरी असा एक मोठा माणूस मोठ्या मनाचा आहे की आम्ही नुकसान झाल्याशिवाय म्हणजे असं म्हणतच नाही, नुकसान झालं तरच आम्हाला द्यावं. तरी शासनाने या आमच्या सर्व शेतीचे पंचनामे करून आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी ही मी शासनाला विनंती करतो. तसेच विम्याचे विम्याकडे सुद्धा वैयक्तिक लक्ष घालून विम्याचा सुद्धा शेतकऱ्याचा जे काय त्याची प्रक्रिया पद्धत आहे त्याच्यावर सुद्धा शासनानं लक्ष देऊन शेतकऱ्याला सहकार्य करावं ही शासनाला सुद्धा मी विनंती करतो.
आज महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तुमच्या गावात पिकांची पाहणी करण्यासाठी येणार आहेत, काय मागणी असेल तुमची प्रशासनाकडे, मंत्र्याकडे?
कृषी मंत्री आमच्या इथं भेट द्यायला येतात त्याच्याबद्दल आम्ही एकदम समाधानी आहोत, कारण आमच्यासारख्या गावाची त्यांनी दखल घेऊन आमच्या भागात पाहणीला आले. खरोखर शासनाचे या वतीने आम्ही आभार मानतो. पण त्याचबरोबर साहेबांनी येऊन जरासं आमच्याकडे लक्ष द्यावं, अक्षरशः शेतीची पाहणी करून त्यांनी आमच्याकडे बघावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला कशी मदत करता येईल. कारण आमचं जे जीवन जे असते पुढे लेकराचं शिक्षण असो की आमचा म्हणजे दैनिक खर्चाचं काम असो की भाकरीचा प्रश्न असो, ते या पिकावरच अवलंबून असते. आम्ही फक्त वाट पाहत असतो की आपलं पीक कधी येईल आणि आम्ही त्याचा ते हिशोब कधी लावू. तर शासनाने साहेबांनी सुद्धा आमच्या या पिकाचे लवकरात लवकर कसे पंचनामे होऊन आम्हाला मदत लवकर करता येईल. या
सध्या शेतीचे पंचनामे प्रशासनामार्फत करण्यात येत आहेत का, चालू झालेत का?
नाही, अजून तरी नाही, म्हणजे पंचनामे अजून चालू झाले नाही. कारण आम्ही तलाठी साहेब किंवा इतर याला विचारलं बा तसे काही अधिकार आले का, नाही म्हणले, परंतु करणार आहोत करणार आहोत असं म्हणले, फक्त तोंडी, अजून काही केलेला नाही. म्हणजे रिअल रिअल मध्ये म्हणजे प्रत्यक्षात काही कुठेही पंचनामा झालेला नाही.
झाली पाहिजे यासाठी हजारो हेक्टर सोयाबीन संपूर्ण पाण्याखाली गेलं, त्याला कुठलीही शेंग वगैरे सुद्धा लागलेली नाही. तर आपल्यासोबत आणखीनही काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करावं. काय सांगाल, एकंदरीत पाहता गेल्या पाच दिवसापासून पाऊस होता, अक्षरशः सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलं, काय भावना?
आता साहेब तुम्ही बघ बघायलेच आहे, तुम्ही पण पाहिले आमची काय अवस्था झाली आहे. गेल्या वर्षी हेच अवस्था झाली आणि आमच्या हेच अवस्था झाली आहे. शासन काय आमच्याकडे दखल घेईन झाले आणि निसर्ग तर आमच्याकडे दखल घ्यायच नाही, शासन सुद्धा दखल घेईन झालं. दरवर्षीप्रमाणे या वर्षी बी अतोनात नुकसान झालेलं आहे. हे फार तुम्हीच पाहू शकता या सोयाबीन बाय काहीच राहणार नाही. एक तर इमा नाही आम्हाला, गेल्या वर्षी इमा म्हणजे इमा नाही. खूप प्रयत्न केले आम्ही, मोर्चे काले हे केले, तहसीलला मोर्चा काला, नांदेडला सुद्धा गेलतो आम्ही कलेक्टर ऑफिसला मोर्चा घेऊन, तेथे पण आम्हाला काहीच भेटलं नाही. आतापर्यंत गावामध्ये कोणाच विमा भेटला नाही. मग आज शासनाकडे आम्ही आशा काच्यावर ठेवायची, काच्यामुळे ठेवायची? पहा तुम्हीच पहा इकडे सगळे हे जाणं आणि पाणी सुद्धा वायाला आमच्या याच्यामध्ये वावरामध्ये. आम्ही खा- खावा काय राहावं काय? आज पाच दिवस झाले आमच्या घर उपाशी आहात. ऊसाला आमचा पाला राहिला नाही, वाडा राहिला नाही आणि इतके आतोनात नुकसान झाले. कारखानावाले सुद्धा आमचं पुन्हा टायमावर ऊस नाही झालं. इतकी आमची बिकीट परिस्थिती झाली. आम्ही करावं का आणि खावावं काय तुम्ही सांगा. सरकारनं तर आमच्याकडे आता जरासं काहीतरी लक्ष करावं आणि आम्हाला याच्यातून संकटातून आम्हाला करावं. नाही तर नाही तर आम्हाला या गेल्या वर्षीचा पीक विमा नाही आम्हाला, या वर्षीचा सोडून द्या साहेब, आता गेल्या वर्षीचा सुद्धा आम्हाला काही भेटला नाही. नाही जर आणि भेटला तर आम्ही कयाधू नदीच्या कडेला शेतकरी आम्ही मिळून ना उपोषणाला आम्ही बसणार आहोत. या आठ दिवसांनी आम्हाला विमा भेटला तर.
काय प्रशासनाकडे आता मागणी असेल तुमची?
मागणे याचे नुकसान भरपाई द्यावं. गेल्या वर्षी आम्हाला ताबडतोब विमा द्यावा. गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला विमा भेटला नाही. हे म्हणाले नऊ कोटी टाकले, म्हणाले दहा कोटी घातले. मग हे खाले कोण? आमदारांना खाले, खासदारांना खाले की मंत्र्यांना खाले? खाले कोण मग दहा कोटी तुमचे इतके निधी टाकला तर आम्हाला कोण आला नाही मग विमा? तुम्ही नेमकं आमचं काय आम्हाला काय याच्यात समजायले तुम्ही? आम्ही तुम्ही आम्ही आमच्या जीवावर तुम्ही आले आणि आम्हाला पायाखाली तुम्ही तुलवायले, म्हणजे नाही कोणता होय.
की कयाधू नदीच्या अ, पाण्यामुळे आमच्या अ, परिसरातील ऊस असेल, अ, केळी असतील, अ, अ, सोयाबीन असेल, उडीद, मूग या सर्व पिकं आमच्या आज हजारो हेक्टर पाण्याखाली गेलेले आहेत. त्यांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी यासाठी त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामन भगवान कदमसह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.